तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र वाणी, जिथे तुम्हाला बातम्या पाहायला मिळतात. जनतेचा आवाज, राजकारण, समाजकारण, सामान्य लोकांचे प्रश्न, सुरक्षा, रोजगार, शेतकरी, व्यापार, विद्यार्थी या सर्वांवर प्रकाश टाकणारे एकच न्यूज चॅनल महाराष्ट्र वाणी.
प्रचाराकरता सर्व प्रकारच्या परवानग्या त्यांनी घ्याव्यात. कोणत्याही प्रकारच्या विना परवानगी त्यांनी प्रचार करू नये. त्याचबरोबर कोणत्याही शासकीय कार्यालय, पोल किंवा इतर कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी विनापरवाना कोणत्याही प्रकारचं पोस्टर किंवा झेंडे लावणे हे योग्य नाही. त्याप्रमाणे योग्य ती पुढची कारवाई आमच्या FSTकडून होईल. त्याचबरोबर शहरामध्ये कोणत्याही प्रकारच्या रॅलीज किंवा सभा होत असतील तर सगळ्यांना लोकशाहीमध्ये प्रचार करण्याचा अधिकार आहे आणि शांतता मार्गाने सगळ्यांनी योग्य त्या परवानगी घेऊन ह्या सभा आणि रॅलीज आणि प्रचार हा करणं हे अपेक्षित आहे. कोणत्याही प्रकारचं अनुशासन किंवा कुठल्या प्रकारची घटना जर कायद्याचं पालन न करता केलीच तर त्या प्रकारे गंभीर गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत आणि भविष्यात देखील अशा प्रकारचे गुन्हे दाखल करून संबंधितांवरती अत्यंत कडक कारवाई ही पोलीस प्रशासनातर्फे करण्यात येईल. त्याचबरोबर ती शहरामध्ये कोणत्याही प्रकारचे बलून्स किंवा कोणत्याही प्रकारचे ड्रोन्स किंवा कोणत्याही प्रकारचे अशा प्रकारचं साहित्य वापरता येणार नाही, ज्या प्रकारे आपल्याला कोणत्याही प्रकारे हवाई वाहतुकीला अडथळा होईल, कारण की त्याच्या देखील प्रोहिबिटरी नोटिफिकेशन पोलीस प्रशासनाकडून काढलेले आहे. 14 तारखेला संक्रांतीचा सण आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सर्व लोकांकडून तो साजरा केला जाईल. नायलॉन मांजाच्या बाबतीमध्ये माननीय उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगर यांचे सुस्पष्ट आदेश आहेत. या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाने वेळोवेळी जनजागृती, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणावरती गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई केलेली आहे. यावेळी देखील आम्ही मोठ्या प्रमाणावरती त्याचं नियोजन केलेलं आहे. अशा प्रकारे नायलॉन मांजाचे कोणीही वापर करेल तर त्याच्यावरती गुन्हे दाखल करून सर्व संबंधितांना विक्रेता करणारा, त्याचबरोबर उडवणारा, त्याचबरोबर त्याचा वापर करणारा यांच्यावरती कारवाई केली जाईल आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे त्यांना मोठ्या प्रमाणाचा दंड देखील लावण्यात येईल. मतदानाच्या दिवशी देखील जे आदर्श लोकशाही आचारसंहितेचे जे काही नियम आहेत ते सर्व उमेदवारांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाळावेत. मतदान केंद्रावरती कोणत्या प्रकारची गर्दी होणार नाही, मतदारांची गैरसोय होणार नाही याची प्रशासनातर्फे योग्य ते सुविधा घेतलेली आहे. पोलीस प्रशासनाने देखील योग्य बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. त्या प्रकारचं आवाहन आपल्याला करण्यात येत आहे. तसेच मतमोजणीच्या दिवशी देखील ट्रॅफिकचं नियोजन आणि ज्या प्रकारे आपण विधानसभेला आणि लोकसभेला नियोजन केलं होतं त्याच प्रकारचं नियोजन यावेळी देखील करण्यात आलेलं आहे.